नमस्कार मित्रांनो, आज मुलांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहे. प्रश्न पहा कशा प्रकारे आहे. खालीलपैकी सहमूळ संख्या कोणती आहे? पर्याय 1 नंबर 42 व 78, पर्याय नंबर 2 23 व 115, पर्याय क्रमांक 3 22 व 35, पर्याय क्रमांक 4 31 व 93. हा प्रश्न मुलांसमोर घेऊन येण्याचा एकच उद्देश आहे. खूप मुलं सहमूळ संख्या याच्यामध्ये गोंधळलेले असतात. तुम्ही सुद्धा तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुमचं उत्तर काय आलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सहमूळ संख्येचा मुलांना अर्थच कळत नाही. मुलांच्या डोक्यामध्ये एक गोष्ट बसलेली असते, त्यांच्या हा शब्द मूळ संख्या. मुलं एकच धरून बसतात की सहमूळमध्ये मूळ संख्या असते. असा कोठेही नियम नाही आहे मित्रांनो. सहमूळ संख्येमध्ये मूळ संख्या असावा असा नियम नाही. सहमूळ संख्येचा अर्थ असा आहे की त्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एक पाहिजे. म्हणजे जो मसावी म्हणतो ना आपण, महत्तम सामायिक विभाजक, तो एक असायला हवं. पण आमच्या मुलांना वाटतं की त्या संख्येमध्ये मूळ संख्या असायला हवी, असा कुठेही नियम नाही. लक्षात ठेवा. सहमूळचा अर्थ असा आहे की त्या दोन संख्यांना फक्त एकने भाग गेला पाहिजे, म्हणजे त्या दोन संख्याचा मसावी फक्त एक आला पाहिजे. मग सहमूळ संख्या कशी शोधायची? आता या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिला पर्याय आहे 42 व 78. आता या ठिकाणी पहिला नियम आहे सहमूळ संख्येचा मित्रांनो, दोन सम संख्या सहमूळ होऊ शकत नाही. पहिला नियम आहे. पहिला पर्याय पास झाला मित्रांनो. दोन सम संख्या कोणत्याही घ्या, त्या सहमूळ होणार नाहीत, कारण त्यांना दोन न भाग जाणार आहे. आपल्याला फक्त त्या दोघांना फक्त एक न भाग जाणारी संख्या बघायची, म्हणजे त्या दोघांचा मसावी फक्त एक आला पाहिजे, बाकी कोणत्याच संख्येनं भाग नाही गेला पाहिजे दोघांना एकत्रित. मग आता दुसरा पर्याय 23 व 115. खूप मुलं मित्रांनो पर्याय क्रमांक 2 अचूक करतात. का बर? तर 23 ही मूळ संख्या आली सर. नाही, नुसतं एक मूळ संख्या येऊन चालणार नाही, मग दुसरी पण मूळ पाहिजे समूळ होण्यासाठी, कारण दोन मूळ संख्यांना फक्त एकने भाग जातो एकत्रित मसावी म्हणल्यास. पण 23 जर मित्रांनो इथल्या दिलेल्या संख्येच्या पटीत किंवा पाड्यात पुढची संख्या जर असेल तर ती पण समूळ होऊ शकत नाही, कारण याला याला भाग जातो. 23च्या पाड्यात 115 आहे, त्याच्यामध्ये समूळ होऊ शकत नाही. आता पर्याय नंबर 3 22 व 35. आता विचार करा, ह्या दोन्ही संख्या एकत्रित कोणत्या पाड्यात आहेत का? एकत्रित 22, काही मुलं म्हणतात सर 11च्या पाड्यात 22 आहे, 7च्या पाड्यात 5, यस, 7 5 35, 35 आहे. मग खूप मुलं म्हणतात मग ह्याला सहमूळ कसं म्हणायचं? अरे बाळांनो, 22 आणि 35 एकत्रित, दोन्ही एकत्रित कोणत्या पाड्यात आहेत का? कोणत्याच पाड्यात नाहीयेत. म्हणजे 22 आणि 35चा मसावी 1 आहे, त्या दोघांना एकत्रित भाग जाणारी संख्या फक्त 1 आहे. त्याच्यामुळे 22 आणि 35 ही संख्या सहमूळ आहे, सहमूळ आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय नंबर 3. पोरं म्हणतील मग सर 4 का येत नाही? अरे बाळांनो, 31 जरी मूळ संख्या असली तर 31च्या पटीमध्ये मित्रांनो 93 आहे. 31 गुणिले 3 93, त्याच्यामुळे सहमूळ संख्या ही पण नाही. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. सहमूळचा अर्थ कळला का बाळांनो? प्रश्नाचा अर्थ समजून घ्या. सहमूळ वेगळं, याला दुसरा शब्द आहे मित्रांनो सापेक्ष मूळ संख्या. सहमूळला अधोरेखित करून ठेवा, महत्वाचा शब्द आहे सापेक्ष मूळ संख्या म्हणतात मित्रांनो. सहमूळ संख्येचा अर्थ तुम्हाला कळला असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करा. आणि अशा सोप्या सोप्या ट्रिक्स यूट्यूबवर Vijaykumar Narwane Sir या यूट्यूब चॅनलवर पहा. धन्यवाद.